आणि त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये एक मोठी बातमी. जम्मू काश्मीरमध्ये सध्या कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. पुलवामामधील भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती हा कर्फ्यू लावण्यात आला आहे. जम्मूत एकशे चव्वेचाळीस कलम लागू झालेला आहे. जम्मूत सर्व इंटरनेट सेवा देखील सध्या बंद आहेत, कारण अफवा पसरवण्याचं काम काही जण करतायत. दहशतवादी हल्ल्याच्या स्थानिकांकडनं काही ठिकाणी निषेध केला गेलेला आहे. मात्र हे होत असताना अफवा पसरू नयेत यासाठी प्रशासनाकडनं सर्वतोपरी काळजी जी आहे ती घेतली जाते. आणि या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांनी.
जम्मूमध्ये काल ज्याप्रमाणे दिवसभर कर्फ्यू होता, आजही कर्फ्यू लागणार आहे आणि जम्मूच्या हा जो नवीन आणखी इलाका आहे त्या संपूर्ण जम्मूच्या जवळपास इलाक्यांमध्ये पुन्हा जमावबंदी सुरू केली आहे आणि कलम एकशे चौवेचाळीस लागू केली आहे. आपण यावेळेस नवी दिल्ली आपण यावेळेस नवी दिल्लीहून जे येणारे यात्री आहेत त्यांना बघू शकतो, परंतु त्या यात्रींना जम्मू रेल्वे स्टेशनवर फार मोठी अडचण होणार आहे, कारण जमावबंदी लागू केली असल्यामुळे या ठिकाणी कुठल्याही यात्रींना कुठेही जाता येणार नाही आणि त्यामुळे आपण बघू शकता की जमावबंदीसाठी इथे कलम लागल्यानंतर त्यांनी तारे तार टाकली आणि त्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना यामधून अडचण होणार आहे. आज दिवसभर तणावाचं वातावरण असला असणार आहे काल, कारण ज्याप्रमाणे काल रुमर फिरत होता की त्यामध्ये काहीतरी आपण कारवाई होणार आहे, त्या अनुषंगाने या ठिकाणी बघू शकता आपण की जम्मू काश्मीरच्या पोलिसांनी जम्मूच्या पोलिसांनी या ठिकाणी हे जी तार लावली आहे त्यांनी बंद केला आहे. आपण बघू शकता की जम्मू प्रशासन हा आपण ऐकू शकता की काय पोलिसांचं काय हा पोलिसांना पोलिसांच्याकडून सांगण्यात येत आहे की कोणत्याही व्यक्तींना बाहेर निघू कारण दबावाचे जमाबंदी लागू केली आहे. तणावाचं वातावरण आज दिवसभर जम्मूमध्ये असणार आहे. आपण यावेळेस जम्मू तवीच्या रेल्वे स्टेशन समोर आहे आणि त्या रेल्वे स्टेशन वरून येणारे नागरिक आहेत त्यांना अडचणीचा आज दिवसभर सामना करावा लागणार आहे. आपण तर एकंदरीत आज जी आहे दिवसभर जम्मू काश्मीरमध्ये तणाव असणार आहे आणि त्यांना त्या तणावावर नियंत्रण मिळवण्याचं काम जम्मूचे पोलीस करत आहे आणि आपण बघू शकता की यंत्रणा या ठिकाणी कामाला लागली आहे. जम्मूहून कॅमेरामॅन राकेश कुमार सह विनोद राठोड, tv nine Marathi.